बीडचे SP Navneet Kawat साहेब यांना मी मागणी करतोय आणि हा व्हिडिओ त्यांच्यासाठी स्पेशली व्हायरल करतोय. तात्काळ खडकत गाव जे आष्टी तालुक्यातील आहे, या गावामध्ये पोलिसांची कुमक, सुरक्षा रक्षकांची कुमक वाढवावी, फौजफाटा वाढवावा. या गावामध्ये दिवसभरात झेंड्याला धरून काही घटना घडलेल्या आहेत, त्या संदर्भात सुद्धा चौकशी करावी आणि आज रात्री गावामध्ये बाहेरचे लोक आल्याची शंका आमच्या सोर्सच्या माध्यमातून मिळत आहे. सामाजिक सलोखा राहिला पाहिजे. दंगल सदृश्य परिस्थिती तात्काळ टाळली पाहिजे. काही चुकीच्या ॲक्टिव्हिटी ज्या भीमा कोरेगाव दंगलीमध्ये होत्या, तशा ॲक्टिव्हिटी खडकतमध्ये आल्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. आष्टी पोलीस स्टेशनचा तात्काळ आढावा घ्यावा SP साहेबांनी आणि खडकतला गावाला सुरक्षित करावं. गावाच्या बाहेरून आलेल्या लोकांना तात्काळ बाहेर काढावं आणि दिवसभराचा सर्व आढावा घेऊन त्या संदर्भातली कडक कायदेशीर कारवाई करावी, अशी ऑल इंडिया पॅन्थर सेना मागणी करत आहे.